देशाचे सर्वोच्च असणारं पद सरन्यायाधीश पद या पदाला कलंकित करण्याचं काम सनातनवाद्यांनी केलेलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून आपण आज या ठिकाणी त्यांचा जोडोमार आंदोलन आणि त्यांचा जाहीर निषेध केलेला आहे. परवा दिवशी या देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर राकेश किशोर नावाचा सनातन वृत्तीचा माणूस त्याने बूट फेकण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळं सरन्यायाधीशाचा अपमान झालेला आहे आणि ते सरन्यायाधीशाचा अपमान झाल्यामुळं ह्या ठिकाणी आम्ही त्याचा निषेध करतो आहे. त्याचा निषेध करत असताना या ठिकाणी मग आपल्याला माझी विनंती आहे, तो भूषण गवई साहेब ही केवळ दलित आहेत किंवा बौद्ध आहेत ह्या अनुषंगानं त्यांच्यावर हा हल्ला झालेला आहे. आजपर्यंत बावन्न सरन्यायाधीश झाले, असे कुठलंही कृत्य घडले नाही, परंतु ह्या दलित असल्यामुळं किंवा बौद्ध असल्यामुळं हा भूषण गवई साहेबावर झालेला हल्ला आहे. हा हल्ला म्हणजे देशावरचा हल्ला आहे, हा हल्ला वैयक्तिक हल्ला नाही, हा देशाचा अवमान करणारा हल्ला आहे. त्यामुळं म माझी विनंती आहे आपल्याला ह्या केंद्र सरकारला की आपण तातडीनं त्या राकेश किशोरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अट्रॉसिटी ॲक्टनुसार दाखल क गुन्हा दाखल करावा आणि त्याच्यावर तातडीनं कारवाई करावी. भूषण गवई असा माणूस आहे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं चालणारा माणूस आहे. तो विचारानं चालणारा असल्यामुळं इतक्या धाडसानं आणि इतक्या नेतृत्वाखाली त्यांनी सांगितलं हे असे मी रोज माणसं बघतो येतोय, त्याचं काय टेन्शन घेऊ नका, तुमचं तुमचं काम चालू करा. तर त्यांचा मोठेपणा झाला, त्याला त्यांनी माफ केलं. परंतु या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, या देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह, ह्या संपूर्ण देशातल्या राज्यातले सगळे मुख्यमंत्री आणि या विशेषतः करून महाराष्ट्रातले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तातडीनं त्याचा जाहीर निषेध करायला पाहिजे होता. तसा निषेध केला त्याने, पण फार लेट निषेध केला. त्याच्यामुळं शंकेला आणि वाव येते, तुम्ही तातडीनं त्याचा निषेध करायला पाहिजे होता आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करायला पाहिजे होती. तो एका वृत्तवाहिनीला केंद्रीय ए एन आय असे वृत्तवाहिनी आहे, त्या वाहिनीला ही घटना घडल्यानंतर जसं काय त्याला पुरस्कार मिळाला आहे, त्याला काय भारतरत्न मिळालं आहे, अशा पद्धतीनं वागून तो मुलाखत देऊ शकतो. मुलाखतमध्ये तो सांगतो की मी काय चुकीचं केलेलं नाही, मी केलं त्याचा मला सार्थ अभिमान आहे आणि मला माझ्या देवाधिकाने सांगितलेलं आहे ही करकृत्य म्हणून. ही कृत ही काय भानगड होती, ही काय होतं की त्यांनी जे खजुरामध्ये जे केस जुनी केस चालू आहे त्याच्यामध्ये एक रामाचा आणि श्रीकृष्णाचा जो जो काय वाद चालू आहे त्या केसमध्ये, ती केस फक्त मिटवण्याची होते. केस मिटवण्याचा ते देवा देखाची केस मिटत नाही, तुमचे तुम्ही मिटून बाहेरच्या बाहेर मिटून घ्या, त्याचा अभिषेक करा, त्याचं कीर्तन करा, असं गवई साहेबांना सांगायचं होतं. परंतु त्याचा वेगळा अर्थ धरून ह्या नालायक ह्या राकेश किशोरनं त्यांच्यावर अटॅक करण्याचा प्रयत्न केला. अहो साधा आपण क्लार्कला जर साधं शासकीय क्लार्क असू द्या, शिपाई असू द्या, एखादा अधिकाऱ्यावर एखाद्याने शाय पिकली तर त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करताय तीनशे त्रेपन्न, शासकीय कामात अडथळा आणला म्हणून तुम्ही गुन्हा दाखल. आणि एका सर्वोच्च पदाला, जो सर्वोच्च पद असा आहे की ते या देशाचे राष्ट्रपती यांनासुद्धा तो शपथ देऊ शकतो, इतकं मोठं पद आहे. आणि त्या पदाचा अवमान केला, त्या पदावर खुर्चीवर बसण्याचा अवमान केला आहे, त्याच्यावर राष्ट्रध्वजाचा गुन्हा दाखल नाही, त्याच्यावर अठराशेचा गुन्हा दाखल नाही. आमचे शासनाला विनंती आहे आणि जगानाही थोडंसं लक्ष द्यावं ह्याच्यामध्ये, जगानं थोडं लक्ष द्यावं, कारण हा विषय हा मुक्त भरत भारत देशाचा नव्हे, हा विषय जगानं घेण्यासारखा विषय आहे. ह्या विषयामध्ये एक गोष्ट आहे की ह्याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे, तो इतका ताकदीने बोलू कसा शकतो? हा किशोर नावाचा माणूस इतक्या ताकदीनं, इतक्या मुलाखतीनं, इतका मुलाखत देतो, जणू काय त्याला भारतरत्न मिळालं नाही, इतक्या अशा पद्धतीने बोलतो, त्याच्यावर कोण कुठली कारवाई नाही. हा काय प्रकार चालू आहे? त्याच्यामध्ये माझं असं म्हणणं आहे शासनाला, केंद्राला आणि राज्याला सर्व, की त्याच्यामधला मास्टर माइंड कोण आहे? आता तुम्ही शासन, तुम्ही आता त्याला कारवाई करणार आहे का नाही माहीत नाही, कारण तुम्ही असताना ते ते तुमच्या बाजूनच आहे तो सनातन वृत्ती म्हणजे तुमच्याच बाजूनं आहे, तुमचं त्याला भय असल्यामुळं, अभय असल्यामुळं तू इतका तातडीने बोलू शकतोय की आमचं एवढंच म्हणणं आहे की त्या माणसावर कारवाई करावी आणि इथनं पुढं काळामध्ये असे कुठलंही कृत्य होऊ नये याची जबाबदारी घ्यावी. ह्यासाठी आम्ही या ठिकाणी त्या किशोर राकेश किशोरचा जोडमारे आंदोलन करून त्याचा जाहीर निषेध केलेला आहे.
जय भीम, जय संविधान. मी अरुण वाघमारे, स्वाभिमान वंचित बहुजन आघाडीचा संस्थापक अध्यक्ष. आज आटपाडी शहरामध्ये तहसील कचेरीसमोर भारत देशाचे सर्वोच्च पदाचे न्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर जो न्याय मंदिरामध्ये बॅड हल्ला झाला, त्याच्या निषेधार्थ त्या नावसुद्धा घेण्यालायकीच नाही तो वकील हरामी माधुर मादरचोत, त्याला जोडं मारून आंदोलन करून निषेध नोंद केलेला आहे. परंतु ह्याच्या पाठीमागला मास्टरमाइंड कोण आहे? तर ह्याच्या पाठीमागला मास्टरमाइंड माझं फक्त एकच मत आहे की ह्याच्या पाठीमागला मास्टरमाइंड भाजप आहे.
हे आरोप करत नाही, मला वस्तुस्थिती वाटते. आणि भूषण गवईचा अवमान म्हणजे संविधानाचा अवमान, देशाचा अवमान. आणि हा देशा जर हो जर असेल तर पंतप्रधानांनी नरेंद्र मोदींनी स्वतः व्यक्तिगत राजी होऊन पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा आणि अमित शहाने सुद्धा गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा. आपण बघतोय आज छोट्या मोठ्या गोष्टी नाही, अनेक असे उदाहरणं आहेत. आता गेली चौदा वर्ष भाजप सत्तेत आल्यापासून अनेक दुःखद अशा घटना होत आहेत. पुरोगामी विचाराच्या मग पत्रकार असतील, समाजसेवक असतील, अशा पुरोगामी विचाराच्या विचारांचे खून केलेत आणि हा सुद्धा एक लोकशाहीचा खूनच आहे. अशा छोट्या मोठ्या नव्हे, फार मोठ्याने घटना केल्या आहेत. याचा निषेध तर आम्ही करतोच, परंतु ह्याची जबाबदारी आणि वाचाळवीर निर्माण केलेत आणि म्हणून आम्ही ह्या घटनेचा पुन्हा निषेध करण्यासाठी आटपाडी तालुक्यामध्ये सर्वच पक्षांनी संघटनेच्या वतीनं सतरा तारखेला उद्या येणाऱ्या आम्ही आटपाडी स्टँडपासून आटपाडी पेठेतून तहसील कार्यालयावर काळ्या फिती लावून आम्ही मोर्चा करणार आहोत. तरी सर्वच तालुक्यातल्या सर्वच अनुयायांना आंबेडकर प्रेमाने विनंती करतो, सर्वांनी जास्तीत जास्त लोकसंख्येने उपस्थित राहावी ही विनंती करतो. आणि आजच्या ह्या निशा गवई साहेबावर हल्ला झाला त्या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दामध्ये मी निषेध करतो. जय भीम, जय भारत.